पुणे Nashik महामार्गावर दुचाकी आणि कारचा भीषण अपघात घडलाय. कारनं दोन जणांना चिरडलाय. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय. आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याकडून हा अपघात घडल्याचं सध्या समोर येत आहे. या अपघातात ओम भालेराव यांचा जागीच मृत्यू झालाय. मध्यरात्री पुणे Nashik महामार्गावर ही घटना घडली आहे. पुणे Nashik महामार्गावरची घटना, ज्यामध्ये दुचाकी आणि कारचा अपघात घडलेला आहे. ओम भालेराव असं मृत अपघातातील व्यक्तीचं नाव आहे आणि अपघातात कारनं दोन जणांना चिरडलं, यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार, सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, आपण पाहतोय पुणे Nashik महामार्गावर हा अपघात घडलेला आहे आणि जी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याकडून हा अपघात घडल्याचं सध्या समोर येत आहे.
नक्कीच मध्यरात्री हा जो आहे अपघात घडलेला आहे. पुणे Nashik महामार्गावर कळंब इथे घडलेला आहे आणि कार आणि दुचाकीमध्ये कारने दोघांना चिरडले. ओम भालेराव नावाच्या व्यक्तीचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. हा जो अपघात आहे तो खेडचे आमदार जे आहेत दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याकडून घडवण्या झाल्या असल्याचं माहिती समोर येते.
हम्म
पोलीस अधिक तपास करत आहेत, माहिती घेत आहेत.
हम्म
मात्र जी माहिती प्राथमिक आलेली आहे त्यानुसार आमदार दिलीप मोहिते यांच्या पुतण्याकडून ही कार चालवली जात होत असल्याची माहिती मिळते. पोलीस आणखी त्याबाबत तपासणी करत आहेत. मात्र हा भीषण अपघात झाल्याने मोठी वाहतूक कोंडी सुद्धा मध्यरात्री महामार्गावर दिसली होती आणि आता या अपघातात पुढे काय कारवाई होते ते पाहावं लागेल.
हम्म हो, नक्कीच बालाजी, या संदर्भात पोलीस नेमके काय कारवाई करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.